जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
5च मिनिट वाट पाहणार नाही तर बस. मग तुमचे तुम्हाला आम्हाला अटक करायचं, काय करायचं ते करा. करा मग अटक. काय आम्ही काय येडे म्हणून आलोय का? प्रशासन काय ज्ञान केलं का प्रशासनाकडे? काय काय त्यांच्या कामाला बी मला आम्ही प्रशासनाकडे तुम्हाला विनंती केली, आम्ही 5 मिनिटं यायला नको तर त्यांनाच हे नाही तर आम्ही काय करणार ना? मी 5 मिनिटं वाट बघणार आहे, परत बसणार, काय करायचं तुम्ही करून घ्या मग. आपण आम्ही सगळं कळवलंय सगळं, आम्ही काय एवढी
अग्रेसिव्ह झाले, त्यांना सांगा 10 मिनिटात येतात. एक मिनिट ना.
साहेब, हे चुकीचं आहे बरं का, चुकीचं आहे साहेब हे. मग साहेबांना मी काल सांगितलं होतं ना, आम्ही काय शिवसेना म्हणजे आम्ही हे का सांगा बरं साहेब. हा.
हडपसर, मुंढवा, केशवनगर आणि मांजरी या भागात प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून हडपसरकर नागरिकांच्या दैनंदिन जीवनात प्रवास करताना तासनतास आपला वेळ ट्रॅफिकमध्ये वाया घालवावा लागतोय. प्रशासनाला याबाबत वारंवार सूचना देऊन सुद्धा प्रशासन याबाबत कोणताही ठोस असा निर्णय घेत नसल्यामुळे आज महात्मा फुले चौक मुंढवा इथे शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली हजारो शिवसैनिक आणि स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. मुंढव्यातील महात्मा फुले चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि रेणुका माता मंदिर केशवनगर या रस्त्यावर सध्याच्या घडीला खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. दररोज नागरिकांना वाहतूक कोंडीच्या समस्येला सामोरं जावं लागतंय आणि म्हणूनच इथले वाहतूक व्यवस्थेचं सुरळीत नियोजन करण्यासाठी महानगरपालिकेनं केशवनगर ते मांजरीपर्यंत जिथे उड्डाण पूल आहे तिथे अंडरपास करावा, तसंच तिथलं अतिक्रमण काढून रस्त्याचं रुंदीकरण करण्यात यावं या मागणीसाठी आज महात्मा फुले चौक मुंढवा इथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी हजारो शिवसैनिक आणि हडपसर भागातील शेकडो स्थानिक नागरिक या आंदोलनात सहभागी होते आणि प्रशासनाविरोधी घोषणाबाजी करण्यात आली आहे. यावेळी महापालिका उपायुक्त श्री काटकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी मागणी केलेल्या प्रश्नांवर तातडीची बैठक घेण्यासंबंधी निर्देशित केल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलंय. या आंदोलनात शिवसेना शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, जिल्हा प्रमुख उल्हासभाऊ तुपे, शहर प्रवक्ते अभिजित बोराटे, उपजिल्हा प्रमुख अमर घुले, उपशहर प्रमुख विकी माने, संतोष राजपूत, माजी नगरसेवक लक्ष्मण आरडे, शहर उपसंघटक दीपक कुडाळ, शहर संघटक खन्नासिंग कल्याणी, युवा सेना हडपसर विधानसभा उपाध्यक्ष सुमित बोबडे, विभाग प्रमुख प्रकाश लाकडे, विभाग प्रमुख स्वप्नील गायकवाड, हडपसर केशवनगर विभाग प्रमुख अक्षय तारू, हडपसर महिला आघाडी अध्यक्षा निशिगंधा थोरात, युवती सेना शहराध्यक्षा सलोनीताई गुंजाळ आणि हजारो शिवसैनिक आणि हडपसर परिसरातील स्थानिक नागरिक उपस्थित होते.
मध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीतून नागरिकांना समोर जावं लागतं. या मुंढव्या चौकात बी अनेक वर्षापासूनची इथल्या नागरिकांचं मागणी होती की आम्हाला दीड दीड दोन दोन तास या चौकामध्ये थांबावं लागतं. आता तर यांनी सांगितलं रिक्षा असून सुद्धा चालत जावं लागतं, म्हणजे किती गंभीर परिस्थिती या चौकामध्ये निर्माण झालेली आहे. 1 ते 1.5 तास या चौकामध्ये प्रत्येक नागरिकांचा वेळ वायाला जातो. म्हणून अनेक वेळा इथल्या स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली की लवकरात लवकर या ठिकाणी अंडरपास झाला पाहिजे, रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. त्याचबरोबर केशवनगर चौक ते मांजरी ह्या रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. त्याच्यात येणारं अतिक्रम असन, त्यात येणारी घरं असतील, त्या घरांचा मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. कारण तुम्ही मांजरीवरून निघाला तर या चौकात यायला सुद्धा 1.5 तास लागतो. कधी ट्रॅफिक झालं तर 4-4 तास नागरिकांना या ठिकाणी अडकावं लागतं. म्हणून या सर्वांचं लक्ष वेधण्यासाठी प्रशासनाने केलेलं दुर्लक्ष प्रशासनाला जाग यावा म्हणून आज आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने, हडपसर मतदारसंघाच्या वतीने या ठिकाणी चौकामध्ये आंदोलन केलेलं आहे. आत्ताच अतिरिक्त आयुक्त ढाकणे साहेबांचा फोन आला की उद्याच्या उद्या या सर्व गोष्टीवर संबंधित अधिकाऱ्याला बोलून याचा तोडगा काढून लवकर लवकर या भागामधले ज्या काही समस्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही त्यांना आश्वासन दिलं जर 15 दिवसामध्ये तर तुम्ही आमच्या या सगळ्या मागण्या मान्य नाही केल्या तर 15 दिवसानंतर आयुक्ताच्या कार्यालयाला टाळा ठोकल्याशिवाय आम्ही शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी स्वस्थ बसणार नाही. त्याचबरोबर जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये जे चुकलेले हडपसरचे उड्डाणपूल आहे, तर इथल्या स्थानिक नेत्यांमुळे चुकलेले जे उड्डाणपूल आहे त्याला वाचा फोडण्यासाठी लवकरात लवकर आम्ही संपूर्ण उड्डाणपूल पाडून त्या ठिकाणी नव्याने उड्डाणपूल करायचा का यासाठी आम्ही नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या ठिकाणी लवकर लवकर स्वाक्षरी मोहीम आम्ही या ठिकाणी 4 दिवसाची स्वाक्षरी मोहीम चालू करतोय. आजचंच आंदोलन हे फक्त प्रशासनाला लक्ष वेधण्यासाठी आणि इथल्या समस्या सोडवण्यासाठी होतं आणि लवकर लवकर त्या समस्या सुटतील असं मला या ठिकाणी वाटतं.
माननीय नानासाहेबांच्या नेतृत्वाखाली इथं जे आंदोलन आहे, मी आत्ताच निवेदन स्वीकारलेले आहे. त्यात विविध मुद्दे त्यांनी नमूद केलेले आहेत. आम्ही हे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन अत्यंत सकारात्मक आहे आणि या संदर्भात 4:30 वाजता सोमवारी माननीय अतिरिक्त महापालिका आयुक्त ढाकणे साहेब यांच्याबरोबर आदरणीय नानांची बैठक ठेवलेली आहे. तर त्या बैठकीत चर्चा करून यातली काही कामाच्या आम्ही निविदा पण मागवलेल्या आहेत. मग सविस्तर चर्चा सोमवारी 4:30 वाजता होईल आणि हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने प्रशासन सकारात्मक आहेत आणि ते प्रश्न सोडवले जातील. त्याला वेग म्हणजे आता ते सगळ्याचाच आढावा घेऊन सोमवारी आम्ही एक कृती आराखडा तयार करू, साधारण टाईमलाईन सांगू त्याच्यामध्ये की कधी कामं पूर्ण होतील.
पण ही इथली जी कोंडी आहे किंवा बाकीचे विषय आहेत या सगळ्याच्या बाबतीत चर्चा होऊन त्याच्यावर निर्णय घेतला जाईल.
तात्पुरतं वाहतुकीचं नियोजन कसं करणार त्यावर?
नाही, हे आत्ता ह्या क्षणाला मला सांगता नाही यायचं, म्हणून हे सगळे चर्चा सोमवारी होणार आहे 4:30 वाजता अतिरिक्त आयुक्तांच्या केबिनमध्ये आणि सगळ्या गोष्टींवर प्रशासनामार्फत तोडगा काढला जाईल.
हे मंत्रा बिल्डरची कमान रस्त्यावरती काही शिवसैनिकांनी आरोप केलेत पालिकेवरती, काय आर्थिक हितसंबंधामुळे नागरिकांना वेठीस धरलं जात आहे.
नाही, ती बाबही तपासली जाईल. प्रशासनाचे कुठलेही आर्थिक हितसंबंध कुठल्याही डेव्हलपर किंवा कुणाबरोबरही नसतात आणि आम्ही नियमाला धरूनच काम करत असतो, त्याप्रमाणेच काम करण्यात येईल.
हे पावसाळी लाईन कधी चालू
नानासाहेब धन्यवाद.
भानगिरे साहेबांनी काल आमच्याकडे 2 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. सदरच्या विषयाबाबत आम्ही मुख्य खात्याला आणि पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे. त्यांची मागणी आहे की या ठिकाणी अंडरपास आणि वाहतूक कोंडी सोडण्यासाठी एक फ्लायओव्हर किंवा या समस्येतून बाहेर पडण्यासाठी आवश्यकता आहे, असं त्यांची मागणी आहे. सदरच्या विषयाबाबत आम्ही मुख्य खात्याला त्याचा अवगत केलेलं आहे.
आणि मुंढव्या ब्रिजच्या अलीकडे मंत्रा बिल्डरनी रोडमध्ये कमान टाकली. ती कमान तुम्ही पाहिली तर अर्धी रोडमध्ये येते. काल त्या अधिकाऱ्यांना फोन केला मी, तर त्या अधिकाऱ्यांनी उडवडीचं उत्तर दिले. म्हणले की आमच्याकडनं आकाश चिन्हकडे, आकाश चिन्हवाल्यांना फोन केला तर आकाश चिन्हवाल्यांनी म्हणले आम्ही त्यांना परमिशन दिली. तर परमिशन कुठल्या ह्याच्यावर दिली की महानगरपालिकेच्या जागेमध्ये तुम्ही असताना म्हणजे कुठल्या येथील स्थानिक नगरसेवक आहेत यांना हाताशी धरून पैशाची घेवाणदेवाण करून तुम्ही ही परमिशन दिली का? कारण मधी मी इथल्या एका बिल्डरचे 20 कनेक्शन तोडले 1 इंची, तर त्याच्यात बी एक इथले स्थानिक नगरसेविका आल्या, त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या इथले आहेत, गपची बसा. म्हणलं आम्ही शिवसैनिक आहे, आम्ही मॅनेज होणारे नाही आहेत. आणि ह्या भागामध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे, हे पथारीवाले फुटपाथवरती इकडं पुढे गेले तर एवढे रोडला दुकान आहे, ते जर अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढलं नाही तर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या तोंडाला काळ
वासियांना, मुंढवा वासियांना नेमका काय त्रास होतोय, किती दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित आहे, काय झालं पाहिजे या चौकात, काय सांगाल?
तुम्ही इथल्या स्थानिक मागण्या सांगा ना, काय राव.
1952 सालापासून महानगरपालिका हे महानगरपालिकेत गेलेलं आहे मुंढवा गाव. तेव्हापासून आजपर्यंत आत्ता जवळपास हे आम्ही एक वर्षापासून सगळं प्रशासनाला नानांमार्फत जनता दरबार घेऊन आम्ही प्रमुख मागण्यामध्ये अतिक्रमण, रस्ता रुंदीकरण आणि हा अंडर बायपास या प्रमुख मागण्या आम्ही बऱ्याच दिवसापासून शासनाकडे करत आहोत.
का मर.
इथल्या स्थानिक आमदाराचं दुर्लक्ष होत आहे असं वाटतंय का?
100%
काय सांगाल, त्यांनी काय काय इथं विकास काम
नाही, काहीच केलेलं नाही आत्तापर्यंत.
सांगा ना.
ते आलेच नाही आहेत तिथं. इथं सगळे प्रश्न आहे तसेच आहेत, अतिक्रमण आहे तसंच आहे, त्यांचा मोबदला नाही आहे. त्या
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.